महाराष्ट्रामध्ये आगामी विधानसभेच्या निवडणुकीसाठी महायुती आणि महाविकास आघाडी ह्या दोन्ही पक्षांनी आपली रणनीती ठरवली आहे. महायुतीचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार हे तिघे दिग्गज नेते आगामी काही दिवसात एक बैठक घेतील आणि एक आराखडा तयार करतील आणि आपल्या वरिष्ठांशी बोलून जागा वाटपाबाबत योग्य ते धोरण ठरवतील. महायुतीचे लक्ष प्रामुख्याने कोकण आणि मुंबईकडे असणार आहे, कारण कोकण आणि मुंबईसाठी त्यांनी किंवा त्यांच्या पक्षाने काय केलं हे ते सांगणार आहेत. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना त्यांनी कोकण मुंबईसाठी काय केलं हे ते विचारणार आहेत. उद्धव ठाकरे यांच्या गटातील नाराजांना हेरून त्यांना आपल्या पक्षात ओढण्याचा देखील प्रयत्न राहणार आहे. महायुतीच्या प्रचाराचा नारळ कोल्हापुरातील अंबाबाई मंदिर येथून फोडला जाणार आहे. महाविकास आघाडीनेही आपल्या प्रचाराची रणनीती ठरवली असून त्यांच्याही महाराष्ट्रात सभा होतील.